एक असतो, छंद असतो कुठला बी.
हा.
या छंदामुळे माणसाला काही जाणवत नाही.
तालुका तुमचं म्हणजे?
जा अंबड तालुका, जालना जिल्हा.
वड जून लागला कीच वारीची वड लागती.
तिकडे जरा आनंद आहे म्हणजे माऊलीच्या वारीमध्ये.
हा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव?
लक्ष्मण बाबासाहेब चव्हाण.
अं, कुठलं गाव?
अं, जालना जिल्हा, अंबड तालुका.
कितवी वारी आहे तुमची?
आता मी मधी जवळजवळ पाच चार वर्ष झालं ते वाऱ्या करीत होतो, पण दोन वर्ष जरा मध्ये हे झालं, अंदाज पुन्हा आलो.
हा. हा.
म्हणजे सात आठ वर्ष झाले समजा वारी करतो.
पहिल्या वारीचा अनुभव कसा आणि कसं काय तुम्हाला वाटलं बाबा वारीला जावं?
वारीला म्हणजे आता वारीत आल्यावर वारीला यावंच वाटतं. याच्यात एक बार आलं की माणसाला छंद लागतो याचा.
हम्म. हम्म.
या याचा जास्त नाद लागला म्हणजे या- यावंच वाटतं.
एवढ्या लांबनं चालताय म्हणजे बाबा कधी पाय दुखल्यात काय, म्हणजे कसं काय?
आता पाय माणसाच्या या सकाळच्या ह्या समजा कसं असतं, हे नाद एक असतो, छंद असतो कुठला बी.
हा.
या छंदामुळे माणसाला काही जाणवत नाही.
हम्म. म्हणजे पाय दुखलं तरी काय तुम्हाला हे वाटत?
हा हा, हे होत नाही. आपल्या गोळ्या फिळ्या हे केलं ते ते होऊन जातं आणि माणसाचं मन रंजन होतं ना.
हा. हा हा. किती जण आहे तुम्ही साधारण?
आता आमच्या ह्याच्यात लय ना, त्याच्यात जवळजवळ दोन तीनशे लोक येत, तीनशे लोक येत.
म्हणजे आता एकाच गावातली लोक आहेत का ही कशी?
नाही नाही, आता कुणी या गावचे, कुणी वाल्याचे असे, म्हणजे एका तालुक्यात, एका
म्हणजे एका तालुक्यातली येतात का थोडक्यात? हा, म्हणजे तालुक्यात जेवढी गाव आहेत तेवढी सर्व.
या पाच जा अंबड तालुका, जालना जिल्हा.
हा. कोणता तालुका तुमचा म्हणजे? हा, म्हणजे अंबड तालुक्यातली सर्व लोक आहेत, जी ठराविक गाव आहेत तिथली, बाबा ज्याला इच्छा आहे ती मग तुमच्यासोबत जोडलं जाते का?
सगळं लोक. ठराविक. येत येत हो होय.
खेडेपाडे.
खेडेपाडे समजा.
हा हा.
शंभर शंभर साठ लहान आहे.
नमस्कार दादा. हा हा. काय तुमचा अनुभव कसा होता पालखीतला काय?
चांगलं वाटलं.
कितवी वारी?
दुसरी.
दुसरी वारी.
सुधाकर बाबासाहेब चव्हाण.
अं, कधीपासून येत आहे वारीला काय?
आता हे आठवं वर्ष आहे.
आठवं वर्ष आहे.
होय, दरवर्षी.
दरवर्षी आठ वर्ष झाले येत आहे.
हम्म.
मग काय तुम्हाला आठ वर्ष वारी केली, काय अनुभव आला, काय सांग?
अनुभव म्हणजे आनंद आहे या वारीमध्ये, एकदम भारी आनंद आहे.
हम्म.
आणि चालण्यात त्याच्यात म्हणजे कुठलं काय ऊन वारा काहीच म्हणजे कुठलीच हे वाटत नाही.
हम्म.
हे कसं आहे, वारीची वड जून लागला कीच वारीची वड लागती.
हा. हा हा. जून महिना एक तारीख आली की असं वाटतं कधी बाबा वारी तारीख.
होय होय होय.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव कसं?
शहादेव माळी.
अं, तुम्ही कधीपासून वारीला येताय?
पहिल्याच वर्षी आलो मी.
पहिल्याच वर्षी आलाय का?
हो.
म्हणजे का अं, का वाटलं बाबा यंदा जावं, एवढ्या वर्षी गेला नाही?
आलो मित्रासोबत, चला म्हणून.
म्हणजे मित्रांनी तुम्हाला काय सांगितलं काय?
हो, चला मग तिकडे तिकडे जरा आनंद आहे म्हणजे माऊलीच्या वारीमध्ये, तर त्याच्यामुळे आलो.
हा हा हा. मग
मग असंच म्हणलं ना, एक बार येऊन बघ, मग प्रत्येक वेळेस येशील.
हा हा हा.
मग आलो यावेळेस.
मग कसा वाटतंय अनुभव, कसा राहील म्हणजे?
आतापर्यंत तर बरं वाटलं, मग आता इथून पुढे काय त्रास होतोय का काय माहिती आता.
आतापर्यंत आहे व्यवस्थित?
हो हो, व्यवस्थित आहे.
पहिलं वर्ष असल्यामुळे थोडस म्हणणार शरीराला सवय नसते ना एवढी चालायची.
हो. नाही ना, जड जाणार ना.
जड जातो जरा.
चालतंय, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.